तर हुतात्मा किसन विरकर होतेच, परंतु तुम्ही विरकर गावचा विरकरवाडी गावचा इतिहास बघा. विरकरवाडी गावाला खूप मोठा मुंबईचा टच आहे. आज आमचे सातशे लोक मुंबईत आहेत. धनगराचा आरक्षणाचा लढा चालू आहे, परंतु सरकार कुठल्याही प्रकारचं कोणतंही सरकार आजपर्यंत धनगर समाजाच्या मागणीकडे लक्ष देत नाही. त्यामुळे सरकारनं हे गांभीर्याने या प्रश्नाकडे लक्ष द्यावं आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा त्वरित निर्णय घ्यावा ही आमची अपेक्षा आहे. अन्यथा इथं पडलेली ठिणगी ही महाराष्ट्राच्या हुतात्मा चौकापर्यंत जाईल, एवढंच एक सरकारला इशारा आहे.
आमची एकच अपेक्षा आहे की धनगर समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे.
तुमच्यासोबत अजून तरुण अं, आता जागे झाले.
कारण सर्वांनी उद्या याला उपोषण आलं आलं पाहिजे, कारण सगळी जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत धनगर समाजाला आरक्षण भेटू शकत नाही, अशी एवढी आमची अपेक्षा आहे.
झालेला आहे. आजपर्यंत पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली. किती वर्ष झाली?
पंच्याहत्तर पेक्षा जास्त.
तरी पण आजपर्यंत एस टी मध्ये समावेश करून घेण्यात आलेला नाही. पवार साहेबांनी ए- दुरुस्ती दुरुस्तीचा विषय आहे फक्त आपला, फक्त दुरुस्तीचा विषय आहे.
अंमलबजावणी.
ड च र करायचा आहे, तेवढं जरी नाही करता येत, आजपर्यंत पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्षात झालं नाही, पण आता हे होणार आहे. आता हे ठिणगी पेटलेले आहे, हे सगळा समाज एक झालेला आहे. त्यामुळे इथून पुढं शासनाने त्याची जबाबदारी घ्यावी.
तुमच्या किसन विरकर हा तुमच्या गावातला अं, त्यांनी बलिदान दिलं होतं, हुतात्मा झालेला होता तुमच्या अं, महाराष्ट्र मुंबई वेगळे व्हावे आणि त्याच गावातील त्यांचे वंशज आज धनगर आरक्षणासाठी पेटून उठलेत.
हो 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 हो, उठणारच. आम्हाला आ- आम्हाला.
नुसता हुतात्मा किसन विरकर नाही तर विरकरवाडीच्या लढ्यामध्ये तर हुतात्मा किसन विरकर होतेच, परंतु तुम्ही विरकर गावचा विरकरवाडी गावचा इतिहास बघा. विरकरवाडी गावाला खूप मोठा मुंबईचा टच आहे. आज आमचे सातशे लोक मुंबईत आहेत, परंतु शासन सतत येणेकेन प्रकारानं आम्हाला टाळण्याचा प्रयत्न करत आहे आणि या समाजाला न देण्याची भूमिका हे प्रस्थापित राजकर्ते घेत आहेत. त्यामुळे प्रस्थापित राजकर्त्यांनी त्याचा विचार करावा आणि आमच्या मागण्या ह्या रास्त आहेत. कारण का हिंदुस्थानातले अर्धे देश अर्धे सॉरी या देशातले अर्धी राज्य, मग कर्नाटक असेल, छत्तीसगड असेल, युपी असेल, झारखंड असेल, बिहार असेल, या राज्यामध्ये कुठे एस सीच्या सवलती लागू आहेत, कुठे एस टीच्या लागू आहेत. परंतु हे सरकार जाणून बुजून ड चा र एवढंच फक्त शासनानं द्यायचं आहे हायकोर्टात किंवा आता जी सुप्रीममध्ये केस चालू आहे. परंतु आम्हाला कुठल्या सगळ्या गोष्टीपासून हा समाज जर ड आणि र एक केलं तर तो सत्तेत येईल, ही प्रस्थापितांना भीती आहे आणि म्हणूनच हे प्रस्थापित आम्हाला नाकारतायत, हे आमचं म्हणणं आहे. तर आता खूप आम्ही मागं गेलोय, आम्हाला खूप ह्यांनी दूर ठेवले राजकारणापासून, सगळ्या गोष्टीपासून. समाजावर सतत अन्याय आहे. आमची भटकंती तुम्ही जर बघेल मेंढपाळांची तर ती फार लाजीरवाणी आहे. तर शासनाने याचा विचार करावा, अन्यथा समाजात खूप मोठा असंतोष आहे. हे माझं मन नाही मी सांगत, हा समाजातल्या तरुणांचा असंतोष आहे. हे आज मी तुम्हाला शासनाच्या कळवण्याकरता, शासनाला एक निवेदन देण्याकरता हे तुम्हाला आम्ही कळवतोय. तर शासनाने याचा विचार करावा.
जे कुठं शक्य आहे एस टीच्या सवलती लागू व्हायलाच पाहिजेत. आमची भटकंती, आमचे सगळं राहणीमान, आमचे सगळे जे त्याच्याबाबतच्या क्रायटेरिया आहेत त्या पूर्ण असताना कुठंतरी साहेबांनी ब्रिटिशांनी द व- धनगड रच ड बोलत होते ते तेवढाच अपभ्रंश घेऊन शब्दाचा हे आम्हाला उगाच विनाकारण अडचणीत आणलेला आहे.
ज्या दिवशी विरकरवाडी ही ह्या जगाची निर्मिती झाल्यापासून आपलं असणारं ह्या महाराष्ट्राचं कुलदैवत नागोबा देवस्थान, हे नागोबा देवस्थान जे आहे हे नागोबा सुद्धा ह्या बिरोबा विठ्ठल बिरोदेवाचे भक्त होते आणि ह्या धनगर समाजामध्ये आणि ह्या मानदेशामध्ये निर्मित झालेला, तयार झालेला एक महापुरुष आहे. त्यानंतर ज्या ज्या वेळेला ह्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बदल घडवणाऱ्या ज्या ज्या चळवळी झाल्या त्या प्रत्येक चळवळीमध्ये विरकरवाडीचं आणि इथल्या असणाऱ्या मानदेशातल्या धनगर समाजाचं मोठं योगदान आहे. आज या ठिकाणी काय ज्येष्ठ मंडळी उपस्थित आहेत. उदाहरण द्यायचं म्हटलं तर आमचे सोपान काका, सोपान काकांनी सुद्धा नाना पाटलांच्या असणाऱ्या देश स्वातंत्र्यपूर्वीच्या चळवळीमध्ये भाग घेतलाय. दुसरी गोष्ट त्याच्याबरोबर ह्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली त्यावेळेला जे हुतात्मे झाले त्या हुतात्म्यापैकी पहिला एक हुतात्मा किसनवीर विरकर, त्यांचा सुद्धा जन्म या महाराष्ट्रातला. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या स्वातंत्र्यासाठी जी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून एक चळवळ उभी राहिली, जी शिवसेना उभी राहिली, त्या शिवसेनेच्या स्थापनेमध्ये आणि जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा असणारे आमच्या या विरकरवाडीचे कैलासवासी शिवाजीराव विरकर. आणि त्यानंतर ह्या महाराष्ट्रामध्ये जे काय जास्तीत जास्त प्रशासकीय अधिकारी आहेत, जास्तीत जास्त माथाडी कामगार आहेत, जास्तीत जास्त गिरणी कामगार आहेत, म्हणजे शेतकरी, कष्टकरी सगळी माणसं ह्या विरकरवाडीतले हे सगळी नररत्न आहेत. त्यामुळं आणि आज हे विरकरवाडी गाव ह्या लढ्यामध्ये ताकदीने उतरलेलं आहे. इथला असणारा तरुण, इथली असणारी महिला, आबालवृद्ध ह्या लढ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळं ह्या असणारा लढा कसल्याही परिस्थितीत यशस्वीच होणार आणि ह्या सरकारला निश्चितपणे आम्ही आमची असणारी मागणी मान्य करण्यासाठी भाग पाडू.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.